काय नाही पाठी मागचे ते दगड वगैरे होते ना उचलून फेकले पार्सल आले रात्री खोलून काय काय आता या पार्सल मध्ये ते जड दिसते रे तिकडे काय कर राहिले तुम्ही इकडे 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 ना तो बॉक्स उचल ना हा आपण आहे ना तो फोडू त्याच्यामध्ये काय निघतो आपण बघू काय माहिती इथ घ्या सावली मध्ये मलाच माहित नाही काय असेल तरी याच्यात माऊलीने मागवलंय मी नाही माऊलीने मागवलं नेमके आता शाळेत गेलाय झाली ना नाही नाही आपण खोलू ना त्याला सांगू तू बोलवलेलं पार्सल आलंय तो लय खुश होईल थांब या बाई दोरी अशी काढ फक्त बघू आता याच्यात काय निघत बाई मला परत दाखवली तलवार तलवार आली बाबरी देठ मला पुतलं पाहिजे होता कसा राहतो हाक की हाक? आ, हा, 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 हा हलका दिसतोय इथंच फोडू आपण काही छान बरं काहीच्या जागेवर फोडतो ते बॉक्स आता ते तिकडे का तिकडे करू बाबा आता ह्याच्यात काय

दरवाजा ठेवून तो जसा दरवाजा उघडल ना त्याला घाबरू चाल ठेव लगेच ठेव पटकन दरवाजा लावून घ्या आपण बाहेरच बसू हा चालल हा हा <laughs> तो जसा पाहिजे दरवाजा लावून